शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी पुन्हा एकदा निधीवरून अजित पवारांची एकनाथ शिंदेंकडे तक्रार केल्याचं समजतंय आज मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी शिवसेना मंत्र्यांची एकनाथ शिंदेसोबत बैठक झाली ज्यामध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांना कमी निधी मिळत असल्याचा मुद्दा उपस्थित केला गेला यावेळी अजित पवारांच्या खात्यावर वॉच ठेवा अशी सूचना शिंदेंनी त्यांच्या मंत्र्यांना दिल्याची राजकीय वस्तुळात चर्चा संदर्भात माध्यमांनी अजित पवारांना छेडलं असता त्यांनी त्यांच्या खास शैलीत यावर उत्तर दिलं ज्यांना कोणाला माझ्या खात्यावर वॉश ठेवायचं आहे त्यांनी ठेवावा असं अजित पवारांनी म्हटलं तर बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीवर चर्चा झाल्याचं सा शिंदेचं म्हटलं दरम्यान आज मंत्रालयामध्ये सुरुवातीला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी अजित पवारांची भेट घेतली त्यानंतर अजित पवार भेटीसाठी एकनाथ शिंदेंच्या दालनात पोहोचले तर या सगळ्या प्रकरणावर अजित पवार आणि एकनाथ शिंदेंनी नेमकं काय म्हटलंय पाहूया त्यांनी पण ज्यांना कुणाला वॉच ठेवायचा आहे त्या सगळ्यांना वॉच ठेवण्याचा अधिकार आहे त्यांचं काही बैठक आपली मंत्र्यांसोबत बैठक होती अजित पवार यांना देखील आपण बोलवलं गेलं होतं त्या संदर्भात काय नेमकी बैठक झाली आहे आपल्या शिवसेनेच्या मंत्र्यांची रेग्युलर बैठक झालेली आहे त्यामध्ये आढावा आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांच्या बरोबर त्या त्या भागातल्या निवडणुकांच्या बाबतीमध्ये नियोजनाच्या बाबतीमध्ये बैठक झालेली आहे तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी निधी